खेळ आणि खेळणी भाग 1.
खेळ, खेळणी आणि मुलं यांच्यामध्ये अतूट नाते असते. चला या व्हिडिओतून समजून घेऊया की कोणती खेळणी मुलाचा कोणता विकास करण्यास मदत करतात आणि आपण कोणती खेळणी घरी बनवू शकतो.
जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी.
खुळखुळा. कोल्ड्रिंकच्या छोट्या आकाराच्या रिकाम्या बाटलीमध्ये काही कडधान्य टाकून आपण घरच्या घरी खुळखुळा बनवू शकतो. खुळखुळ्याकडे बघत मूल मान वळविते, तसेच त्याला पकडण्याचा प्रयत्न करते.
7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी.
बॉल. घरातील जुने न्यूजपेपर किंवा जुने कागदपत्र एकत्र करून त्याचा आपण बॉल बनवू शकतो. बॉलने वेगवेगळे खेळ खेळता येतात, जसे कॅच कॅच, बॉल बादलीत टाकणे, पायाने बॉल ढकलणे इत्यादी.
13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी.
क्ले. आई जेव्हा चपाती करण्याकरिता कणिक मळते तेव्हा त्यातील थोडे पीठ मुलांच्या हातात देऊन आपण त्यापासून त्यांना अनेक वस्तू बनवण्यास शिकवू शकतो, जसे भांडी, प्राणी, मासा इत्यादी बनवणे.
25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी.
घरातील समान आकाराच्या वाट्या घ्या आणि एकावर एक थर रचून मुलाला मनोरा तयार करण्यास शिकवा. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन खेळ आणि खेळण्यांची माहिती घेऊन आपण पुढे पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.